नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती.
तर मित्रांनो, आज आपण आलोय कांद्याचं पीक कसं टाकायचं, तर जमीन कशी पाहिजे, जमिनीमध्ये मशागत कशी केली पाहिजे, तर आपण त्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघताय इकडे बेड बेडवर तुम्ही रोप टाकलेलं दिसतंय तुम्हाला. तर हे पूर्ण डीप सॉइल जमीन आहे मित्रांनो, ही पूर्ण काळवट चिगाड जमीन आहे. तर मित्रांनो, अशी बेड पद्धतीने जर केली तर पाण्याचा निचरा होतो आणि रोपा रोपाची उगवण क्षमता जास्त होते. तुम्ही बघताय खूप छान प्रकारे असं रोप उगलेलं आहे, तुम्ही बघू शकता बेडवरती, आणि पाण्याचा निचरा मधून झालेला आहे मित्रांनो. हे बघू शकता नाळीमधून पाण्याचा पूर्णपणे निचरा झालेला आहे. तर मित्रांनो, नांगरटी झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो, नांगरून झाल्यानंतर रोटा मारायचा. रोट्यानी जेणेकरून बारीक भुगा होईल, जेणेकरून ढेकळाखाली जे बी जाणार आहे ते बी दबून तिची उगवण क्षमता होणार नाही, असं आपल्याला करायचंय. रोट्यानी पूर्णपणे बारीक होतं, त्यामुळं उगवण क्षमता जास्त होते मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही छान प्रकारे असं स्प्रिंकलरचा सेट वगैरे लावेल इथं, आणि त्या स्प्रिंकलरनी सगळीकडे पाणी स्प्रेड होतंय मित्रांनो. बघू शकता रोपाची
एकदम उत्तम असं नियोजन केलेलं आहे शेतकऱ्याने, जेणेकरून प्रथमतः आपण जे मागा मोलाचं बी घेतो त्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाहीये. आणि जवळजवळ आता कुठल्याही कंपनीचं तुम्ही रोप घेतलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के उगम क्षमता असते, तर ते बऱ्यापैकी उगम क्षमता होती रोपाची, जेणेकरून काय होतं की शेतकऱ्याचं सुरुवातीला नुकसान होणार नाही. आता बघा, आता मध्यंतरी खूप सारा पाऊस झाला रोप टाकल्यानंतर शेतकऱ्याने, तर त्याने ही जी बेड पद्धत केलेली त्याचा त्याला ह्या पावसात फायदा झाला, जेणेकरून जे पाणी आहे ते पाणीचा निचरा एकदम व्यवस्थितपणे झाला आणि रो रोपाची उगवण उगवण क्षमता एकदम पद्धतशीर वाढून गेलेली आहे मित्रांनो. तुम्ही आता हे गोष्टी लक्षात घ्या. आणि सर्वप्रथम त्यात महत्वाची गोष्ट काय असते, बी टाकताना त्याला तुम्ही बियाला चोळ्यासाठी आपण बुरशीनाशक घेतो, एव्हरगोल म्हणा, एम पंचेचाळीस घे, काय काय लोक एम पंचेचाळीस बावीस घेता,
एव्हर गोल्ड बावीस घेतात किंवा मग बीज ग्रो झालं रॅली गेअरचं.
तर ह्या प्रकार कीटनाशकाचा उपयोग केल्यानंतर काय होतं माहितीये का, की जमिनीत जर बुरशीचं प्रमाण असेल तर ते बियाचा किंवा त्या रोपाची मर होत नाही. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की आपण नुसतं ह्या गोष्टीकडेच लक्ष दिलं नाही पाहिजे की बेड बनवायचा किंवा काय, तुम्ही जमिनीतले बुरशीचे प्रकार ओळखून त्यासोबत तशी ट्रीटमेंट केली पाहिजे बियांना, जेणेकरून तुम्हालाही चांगल्या प्रकारचं उगवण क्षमता आणि रोप चांगलं रोप तुम्हाला दिसेल.
आणि रोप टाक टाकताना किंवा बियाणं टाकताना तर आपण ते मटेरियल कोणतं कोणतं टाकायचं मित्रांनो, वीस वीस झिरो आणि दाणेदार सुपर फॉस्फेट हे कंपल्सरी टाकायचं असतं मित्रांनो. बियाणं टाकायच्या अगोदर रोपाचं कांद्याचं बियाणं टाकायचं असतं. तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही बायोझम ग्रॅन्युल घेऊ शकता किंवा रॅली गोल्ड घेऊ शकता त्याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून व्हाईट मूळ व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी म्हणतो ना आपण पिकाची, ती जास्त होते, मर होत नाही आणि एक तजेलदार पीक येतं मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हालाही कांद्याची रोप टाकताना कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व मेसेज करा.
आम्ही त्वरित तुमच्या प्रश्नांना उत्तर देऊ.
चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आपण आपला शेतकरी मित्र हा युट्यूब चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.